बरेच लोक जे आहे ट्रेडिंगची सुरुवात करतात, त्याच्या मागचं पहिलं रिझन ते म्हणजे की ते लोक इंस्टाग्राम, यूट्यूब, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बरेच असे लोक आहेत की ते लोक त्यांचं प्रॉफिट वगैरे शेअर करतात. ते प्रॉफिट बघून त्यांना असं वाटतं की यार हा व्यक्ती चांगले पैसे कमवतोय, हा व्यक्ती इथून हजारो रुपये, लाखो रुपये कमवतोय, तर मी स्वतः पण कुठेतरी असं ट्रेडिंग करून किंवा स्विंग ट्रेडिंग करून, FNO करून, जे काय पण सगळ्या गोष्टी लोक करताय ते करून मी पण लवकरात लवकर जे आहे कुठेतरी सक्सेसफुल होईल, खूप चांगले पैसे कमवेल. हे सगळ्यात पहिले माइंडसेट जे आहे त्या व्यक्तीचं असतो जो कोणी पण ट्रेडिंग सुरू करतोय. खूप लोकांना तर असं वाटतं की जर मी ट्रेडिंग शिकायला सुरुवात केली तर 1-2 महिन्यामध्ये मी एकदम प्रो होऊन जाईल आणि मग त्याच्यानंतर मी डायरेक्ट असे दनादन 10-10, 20-20% महिन्याला प्रॉफिट कमवतोय आणि एकदम अकाउंटमध्ये पैसे येत आहे, नवीन मोबाईल घेतोय, गाडी घेतोय, कार घेतोय. पहिलेच शिकायच्या आधी आपण शिकायला सुरुवात करतो त्याच्या आधीच आपण बरीचशी स्वप्न जी आहे ती बघायला सुरुवात करून देतो. पण ट्रेडिंग म्हणजे असं काय मस्करी नाही आहे की कोणी आला एक महिन्यात शिकला आणि प्रॉफिट करायला लागलं. ट्रेडिंग जर तुम्हाला करायची असेल, स्विंग ट्रेडिंग जर तुम्हाला करायची असेल तर तुमच्यामध्ये पेशन्स असणं जे आहे ते खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही जर असे असाल की मला रोजचं रोज असे 5,000 10,000 प्रॉफिट बघायचं आहे, तुम्हाला एकदम ओव्हर एक्सायटेड होऊन कोणाचा तरी प्रॉफिट बघून कोणीतरी चांगल्या गोष्टी सांगताय त्याच्याबद्दल बघून तुम्ही जर लगेच ती गोष्ट करायला लागलात, आज नाही उद्यापासून मी लगेच ट्रेडिंग करायला सुरुवात करून देतो, शिकायचं सोडलं तुम्ही आणि डायरेक्टच ट्रेडिंग करायला तुमचा फोकस जो आहे तो तिथे चालला गेला तर तुम्ही जितक्या लवकर आलात ना तितक्या लवकर मार्केटमधून निघून जाल. बरेच लोक असे आहेत की ते लोक प्रिडिक्ट करतात की बाबा मार्केट वर जाईल, मार्केट गॅप डाऊन ओपन होईल, मार्केट गॅप अप ओपन होईल, मार्केट साईडवेज जाईल. हे जे प्रिडिक्शन आहेत ना, हे प्रिडिक्शन म्हणजे काय, मार्केट म्हणजे काय असा सट्टा बाजार नाही की तुम्ही काहीतरी एखादी गोष्ट तुम्ही प्रिडिक्ट केली आणि तुम्ही जे प्रिडिक्ट केलं आहे तेच होईल. हे जे आहे प्रॉपर एज्युकेशन, प्रॉपर रिॲक्शनचं काम आहे. ज्या पद्धतीने मार्केट चालतंय त्याच्यासोबत त्याला आपण टाईम नाही करू शकत, तुम्ही कधीच टाईम नाही करू शकत. जसं जर तुम्ही कोणतीही स्ट्रॅटजी वापरून जर ट्रेड करत असाल तर तुम्ही स्टॉप लॉस आणि टार्गेट लावता. तुम्ही स्टॉप लॉस याच्यासाठी लावता कारण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जो स्टॉक सिलेक्ट केला आहे विकत घेण्यासाठी तो खाली जाऊ शकतो, म्हणून आपण स्टॉप लॉस लावतो, बरोबर. तर तुम्ही ते प्रिडिक्ट नाही करू शकत. तुम्ही तुमच्या जे पॅटर्न्स आहेत, आतापर्यंतचं मार्केटचं जे बिहेवियर आहे, स्टॉक्सचं जे बिहेवियर आहे ते चेक करून, ते बघून, त्याचा स्टडी करून, अभ्यास करून आपण एक टार्गेट लावतो की बाबा इथेपर्यंत मार्केट जाऊ शकतं आणि इथे खालीपर्यंत सुद्धा मार्केट येऊ शकतं, म्हणून आपण त्याच्या स्टॉप लॉस आणि टार्गेट लावत असतो. पण काही लोक असे असतात ना की त्यांचा इगो जो आहे तो इगो हटवून जातो. स्टॉप लॉस लावला त्यांनी, ह्या प्राईजला जर का स्टॉक जो खाली आला तर तिथून मी एक्झिट करेल, पण तरीसुद्धा त्यांचा इगोमध्ये येतो. कारण काय होतं की त्यांनी एवढा अभ्यास करून, एवढं सगळं फिल्टर लावून, सगळे स्कॅन करून, सपोर्ट रेजिस्टन्स बघून, सगळ्या गोष्टी बघून त्यांनी तो स्टॉक विकत घेतलेला असतो. मग त्यांना काय वाटतं की बाबा मी एवढा अभ्यास करून, मी स्वतः एवढं सगळं नॉलेज लावून, एवढं माझं मेंदू डोका सगळं काढून तिथे मी ठेवलं आणि ते एवढं सगळं केल्यानंतर हा स्टॉक जर खाली माझा स्टॉप लॉस हिट करतोय, त्या स्टॉप लॉस हिट झाला तरीसुद्धा तो निघत नाही. कारण का? कारण त्याला असं वाटतं की मी एवढा अभ्यास केलाय तर हा जो स्टॉक आहे हा वरच जाणार, हा खाली जाऊच शकत नाही. आता कालच मी एक लाईव्ह करत होतो, त्यामध्ये बरेच आपले मित्र होते, त्यांनी असं झालं की त्यांचा स्टॉप लॉस हिट झाला, पण स्टॉप लॉस हिट झाल्यानंतरही त्याने त्या स्टॉकमधून एक्झिट नाही केलं. मग काय झालं की तो परत स्टॉक खाली जात राहिला आणि तो जो स्विंग ट्रेडर म्हणून आला होता तो लॉंग टर्म इन्व्हेस्टर त्या स्टॉकमध्ये होऊन गेला. आता जोपर्यंत तो स्टॉकवरती येत नाही तोपर्यंत आता तो तिथे अडकला. मग तुम्ही जर तुमचा एक 2% 4% जो स्टॉप लॉस असेल तो तिथे स्टॉप लॉस जर हिट होतोय तर तिथून एक्झिट करा, दुसरा स्टॉक शोधा. 5000 प्लस कंपन्या आहेत, कुठलाही स्टॉक तुम्हाला भेटेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता. एक स्टॉक तुम्हाला भेटणार, त्याच्यासोबत काय लग्न करून बसू नका तुम्ही, तुम्हाला त्याच्यासोबत लाईफ टाईम नाही राहायचंय. तो आला, तो तुम्हाला काहीतरी चांगला प्रॉफिट देतोय, 2 दिवस, 5 दिवस, 10 दिवस, 15 दिवस तो प्रॉफिट घ्यायचा आणि आपल्या घरी शांत बसायचं. आणि मग हे असेच लोक असतात ज्यांचा स्टॉप लॉस हिट होतो, त्या मार्केटमधून एक्झिट होत नाही, जेवढे पैसे त्यांनी तिथे अकाउंटमध्ये टाकलेले होतात ते वाईप आउट होतात, गायब होऊन जातात ते पैसे. पण त्यांना मग मार्केट मग असं वाटतं की अरे हे तर सट्टा आहे, अरे इथं तर कोणी कमवू शकत नाही, हे काहीतरी फ्रॉड आहे, हे इथं तर असं होतच नाही, चांगलं व्यवस्थित तर होऊच शकत नाही. कारण त्यांना असं वाटतं की मी जी प्रोसेस फॉलो केली होती ती प्रोसेस फॉलो करून मी अर्निंग नाही केली आणि त्याच्यामुळे लॉस जो काय पण माझा लॉस झाला आहे. याचा अर्थ असा होतो की मार्केट असं काय जे लोक दाखवता प्रॉफिट वगैरे कमवताय तर सगळ्या खोट्या खबरी आहे. मार्केटमध्ये 50-50 चान्सेस असतात. आता चान्सेस आहेत की तो वरही जाऊ शकतो किंवा खाली जाऊ शकतो. तुम्ही काय केलं, वर जाऊ शकतो याच्यासाठी तुम्ही प्री मार्केट किंवा त्याच्या आधी त्या स्टॉकबद्दल थोडंसं फंडामेंटल बघितलं, थोडंसं टेक्निकल बघितलं, काही इंडिकेटर्स लावून बघितले, सपोर्ट आणि रेजिस्टन्स बघितला, एखादा पॅटर्न बनतोय का तो बघितला, आणि ते सगळं बघितल्यानंतर तुम्हाला थोडंसं काय पर्सेंट 1% 2% असं वाटलं की बाबा हा जो स्टॉक आहे हा वरती जाऊ शकतो असं मला या अभ्यासावरून, या स्टडी जो मी हा केला आहे याच्यावरनं मला वाटतंय. मग त्याच्यामुळे तुम्ही तो स्टॉकमध्ये एंट्री घेता आणि चान्सेस आहे की त्याच्यानंतर पण तो स्टॉक खाली जाऊ शकतो. वर गेला, तुमचा टार्गेट हिट झाला, तुम्हाला प्रॉफिट झाला, म्हणजे तुम्ही एकदम स्मार्ट आहात किंवा तुम्ही मार्केटला आता ओळखून गेलात असं वगैरे नाही. त्याचा अर्थ सिम्पल आणि सरळ असा होतो की तुम्ही जे एज्युकेशन, तुम्ही जी गोष्ट शिकलात, जे पॅटर्न बघितले, इंडिकेटर बघितले, फंडामेंटल बघितले, त्या स्टॉकबद्दल तुम्ही ॲनालिसिस केलेत, ते सगळे तुमचे थोडेसे परफेक्टली ठरले आणि जेव्हा तुम्ही ट्रेड घेतला त्या ट्रेड तुमच्या बाजूने गेलाय म्हणून तुम्ही एकदम गॉड किंवा मैच भगवान आहे असा वाला सीन नाही झालाय. जर तुम्ही लॉस करत आहात याचा अर्थ असा नाही आहे की ती तुम्हाला पनिशमेंट भेटली आहे. लॉस जर तुम्ही करताय त्याचा सिम्पल अर्थ असा होतो की तुम्हाला तिथून थोडंसं नॉलेज किंवा इन्फॉर्मेशन भेटली.
जर तुम्ही स्टॉप लॉस हिट केला, तुमचा लॉस झाला, तर त्यामधून तुम्ही चुकीचं काय केलं किंवा तुम्ही कुठली गोष्ट, तुम्ही जे रूल बनवले ते रूल तुम्ही फॉलो केले की नाही. जे ट्रेडिंगचे, स्विंग ट्रेडिंगचे काही बेसिक रूल्स असतात जे आपण फॉलो करून ट्रेड घेतो, तुम्हाला जर त्याच्यावर व्हिडिओ पाहिजे असेल कमेंट करून मला सांगा, मी त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. तर लॉस इन्फॉर्मेशन याच्यासाठी असतो की तुम्ही जो लॉस घेतलाय तर तुम्ही जी स्ट्रॅटेजी फॉलो करता, जे रूल फॉलो करता त्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे का, त्यामध्ये काही चेंजेस करायला पाहिजे का, किंवा तुम्ही तुमचे बनवलेले रूल फॉलो केले, स्ट्रॅटेजी तुम्ही फॉलो केली का. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही जेव्हा चेक करता, जेव्हा तुम्ही त्या स्टॉकचं परत लॉस झाल्यानंतर पण जेव्हा ॲनालिसिस करता की का तो लॉस झाला, तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये नॉलेज मिळतं, त्यातून तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळते की कुठे तुम्ही चुकलात. आणि ती गोष्ट जर तुम्हाला कळली, ऑब्व्हियसली एक वेळेस जर आपल्याला एक चूक कळली तर ती नंतर आपण नाही करत, बरोबर. एक वेळेस फटका बसला तर आपण परत करू का, नाही करणार आपण, असं आहे. तर त्याच्यामुळे लॉस ही पनिशमेंट किंवा लॉस झाला असं न बघता तुम्ही मार्केटला शिकण्यासाठी एक छोटीशी फीज दिली असं समजून घ्या आणि त्या फीजला जाऊ द्या, काय हरकत नाही. म्हणून मी म्हटलं सुरुवातीला एकदम जास्त पैसे टाकून तुम्ही ट्रेडिंग सुरू करू नका, थोडेसे पैसे वापरा, थोड्याशा पैशामध्ये मार्केट पहिले शिका, सगळ्या गोष्टी शिका, कसं काम करतं, कोणत्या गोष्टी कशा वर्क करतात, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही हळूहळू तुमचं जे अकाउंट आहे त्यामध्ये तुम्ही थोडेसे पैसे वाढवत जाऊ शकता. जेव्हा तुम्ही एखादा ट्रेड घेता ना, तर त्या ट्रेडमध्ये एक डिसिप्लिन असलं पाहिजे. तुमचे जे डिसिप्लिन आहे ते डिसिप्लिनच तुमचं mindset असलं पाहिजे की बाबा हे माझ्या मी फिक्स आहे की मला हा रूल फॉलो करायचा आहे, हे माझ्या सगळ्या गोष्टी मी फिक्स करून ठेवल्या आहे आणि ह्याच्याशिवाय मग काही झालं तरी मी माझ्या या रूल्समध्ये, माझ्या या माइंडसेटमध्ये, माझ्या या डिसिप्लिनमध्ये काहीही गोष्टी मी चेंज करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही हे ट्रेड घेताय त्या ट्रेड्समध्ये फक्त आणि फक्त एकच स्ट्रॅटजीचा वापर करून तुम्हाला ते ट्रेड घ्यायचे आहेत. बऱ्याचशा स्ट्रॅटजीवर व्हिडिओज येणार आहेत किंवा आलेले असतील, ते जाऊन तुम्ही बघा. त्या सगळ्या ज्या स्ट्रॅटजी आहेत त्या स्ट्रॅटजीमध्ये तुम्हाला कोणती सुटेबल वाटते, तुम्हाला सुटेबल म्हणजे काय, बेसिकली जी गोष्ट मी एक्सप्लेन केली आहे, जी स्ट्रॅटजी मी एक्सप्लेन केली आहे, जी तुम्हाला लगेच कळली व्हिडिओ बघतानाच की ओके ही स्ट्रॅटजी अशा पद्धतीने काम करते, तुमच्या लगेच लक्षात आली, तुम्हाला लगेच स्टॉक भेटायला लागले, तुमचे जे काय पण सगळे पॅटर्न आहे ते सक्सेसफुल व्हायला लागले, याचा अर्थ ती स्ट्रॅटजी तुमच्यासाठी आहे असं समजायचं. आणि बस त्या एकाच स्ट्रॅटजीला तुम्हाला एक्सपर्ट करायचं आहे आणि त्या फक्त आणि फक्त त्या एका स्ट्रॅटजीच्या मदतीने पुढचे 3 ते 6 महिने तुम्हाला ट्रेड करायचं आहे. जे 3 ते 6 महिन्यात ट्रेड करणार त्याचा एक रेशो काढा, किती ट्रेड सक्सेसफुल गेले, किती ट्रेड लॉसमध्ये गेले. यातून तुम्हाला कळेल की तुम्ही 3 ते 6 महिन्यामध्ये प्रॉफिटेबल आहात की लॉसमध्ये आहात. जर तुम्ही लॉसमध्ये आहात का लॉसमध्ये? तुम्ही जे जर्नल बनवलेलं असेल त्यातून तुम्हाला लक्षात येईल. जर तुम्ही प्रॉफिटेबल आहात आणि चुका तुम्ही कमी केल्या, त्याचा अर्थ तुम्हाला खूप जास्त इम्प्रूव्हमेंटची गरज नाही. थोडाफार जे काय पण मायनर चुका होत असतील त्या तेवढ्याच मायनर चुकांचं सोल्युशन तुम्हाला काढणं गरजेचं आहे. ही एक गोष्ट लक्ष देऊन ऐका, ट्रेडिंग म्हणजे मार्केटला जिंकणं नाहीये. ट्रेडिंगमध्ये जर तुम्ही तुमच्या इमोशन्सवर, तुमच्या भावनांवर, तुमच्या माइंडसेटवर जर तुम्ही कंट्रोल ठेवला तर तुम्ही ट्रेडिंगमध्येही जिंकलात, तुम्ही लाईफमध्येही जिंकलात आणि तुम्ही जी गोष्ट अचीव करण्यासाठी काम करताय तर त्या गोष्टीमध्ये पण तुम्ही जिंकाल. जर ह्या व्हिडिओने तुमचं माइंडसेट बदलण्यासाठी जर मदत केली असेल तर या व्हिडिओला लाईक करून जा. तुम्हाला काय प्रश्न असतील कमेंट करून विचारा. आणि जर तुम्हाला माहिती नाही की कुठली स्ट्रॅटेजी फॉलो करून मी ट्रेड घ्यायला पाहिजे तर ही प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टमध्ये स्ट्रॅटेजीबद्दलचे व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर अजून पण त्या प्लेलिस्टमध्ये पुढेही बरेचसे स्ट्रॅटेजीचे व्हिडिओज येणार आहेत, तर ते व्हिडिओ बघत राहा. हा जो व्हिडिओ आहे 6 महिन्याचा प्लॅन करून तुम्ही स्विंग ट्रेडिंग कशा पद्धतीने शिकू शकता त्याचा सगळा रोडमॅप या व्हिडिओमध्ये आहे. या व्हिडिओला व्हिजिट करा. त्या व्हिडिओमध्ये मी सगळं स्टेप बाय स्टेप 6 महिन्याची प्रोसेस सांगितली आहे की तुम्हाला पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात, सहाव्या महिन्यात काय करायचं आहे, स्टेप बाय स्टेप सगळं तुम्हाला लक्षात येऊन जाईल. असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील या चॅनलला Subscribe करून जा. व्हिडिओ बघत राहा, शिकत राहा आणि कमवत राहा. Thank you.